धोडीबा गवळी राहणार लोंढे सांगी तालुका लोहा जिल्हा नांदेड आज दिनांक अठरा आठ दोन हजार वीस रोजी आज सकाळी साडे दहाच्या सुमारामध्ये आमच्या गावपास असलेल्या नदीला शेळ्या वळण्यासाठी आमच्या मामाचा मुलगा गेला असताना त्यात त्यात तीन दिवस झालं पूर परिस्थिती गंभीर आहे आमच्या भागात तरी आम्हा आमची शेळी सकाळी साडे दहा वाजता पुराच्या नदीत पडून आमची शेळी वाहून गेली आहे आता आध्या दाब शेळी आम्हाला भेटली नाही तरी सरकारला आमची कळकळीची कल हा जोडून विनंती आहे की आम्हाला नुकसान भरपाई देण्याची विनंती करावी किती शेळी सर एकच शेळी होती त्या एक शेळी कडला गेल्यानं पाय घासायला गेलं दरडाहून बघा पाणी भरपूर आहे आमच्या नदी राहत आपण त्याच्यामध्ये आम्हाला का अध्याप शेळी घटली नाही तरी आमची विनंती एकच राहील तुमच्या पत्रकार बांधवाकुन सुद्धा की आम्हाला तात्काळ मदत जाहीर करायला हवी आणखी काय काय आमच्या इकडे सर हवा हे का, जेवारी कापूस मूग आडवा पडला भेट देण्यासाठी आतापर्यंत कोणते आमदार आले, आले नाहीत कोणी खासदार आले नाहीत तलाठी नाही आले तलाठी साहेबांना सकाळी बोलले आणि मला म्हणले तलाटे साहेब कुठून गेले काय गेले मला फोटो पाठवा सर आता वाहून गेल्यावर कुठून फोटो पाठवतात तलाटी आहे तलाठी तलाठी का पवार साहेबात त्यांना कळवल्या काही शेळीचं त्याला कळिलो सर सकाळी काय त्याला असं असं शेळी चारती वेळेस वाहून गेली म्हणून सांगितल्या त्याने ठीक आहे अहवाल पाठिलो म्हणले हो ठीक आहे सर माझं नाव संदीप नागोराव माधावे हे माझ्या सासऱ्याची शेती आहे इथं निवर्ती दसरथा गवळे यांची मी सकाळी पूर बघण्यासाठी आलं असताना ह्या मुलाने इथं शेळी घेऊन आला हे शेळी घेऊन आल्यानं त्या झाडाच्या फाट्याला शेळी चारवला आणि त्या पाळूच्या दरड्यावरून शेळीमध्ये घसरली आणि याचा आरडाओरडा चालू होता मी तेवढ्यात मी लवकरात लवकर आलो आणि त्यानं धरायला मधी जाईल बाबा म्हणून मी त्याला जाऊ दे जाऊ दे म्हणून त्याला वर काढलो या हा सुद्धा मुलगा त्या ह्याच्यामध्ये पुरामध्ये वाहून जाण्याच्या शक्यतेत होता त्याला जाऊ न दिल्यामुळं याची जीवितहानी टळली आणि त्या आता शेळीची तर भरपाई शासनाने देव कारण का त्यामध्ये शेळी चारवत असताना ते शेळीचा थोडासा तोल गेला आणि ती त्या तिथल्या आमच्या नदीमध्ये पडली आणि बचावाचा प्रयत्न केला पण ती पाहता पाहता नदीच्या त्या मोठ्या पुरामध्ये तरी वाहून गेली तरी त्या आमच्या गावच्या भिवरावळ यांचं या ठिकाणी बऱ्याच नुकसान झालेलं आहे तरी आमच्या प्रशासनाला आमच्या पोलीस पाटील म्हणून आणि आमच्या गावाच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण जे काही मदत या गरीब व्यक्तीला होईल ते आपण आपल्या पद्धतीने या आमच्या माणसाला मदत मिळाली पाहिजे एवढीच अगदी इच्छा आहे अपेक्षा आहे